गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. मोबाईलमधील फोटो घेतल्यानं मित्रानंच मित्राला जबर मारहाण केल्याची घटना कर्जत तालुक्यात घडली आहे. दरम्यान या मित्रानं आधी कमरेतील पट्ट्यानं, लाकडी बॅटनं आणि नंतर हाताबुक्क्यानं आपल्या मित्राला जबर झोडपून काढल्याचा प्रकार घडलाय. तालुक्यातील आडिवली येथील सह्याद्री विला फार्म हाऊसवर हा प्रकार घडलाय. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत बुधवार दिनांक 26 मार्च रोजी कर्जत जवळील आडिवली येथील सह्याद्री विला फार्म हाऊस येथे पनवेल येथील 4 जणांचा ग्रुप मौज मजा करण्यासाठी म्हणून आला होता. यामधील फिर्यादी ओमकार पाटील हा आपला मित्र कामेश पाईकराव याच्या मोबाईलमधील ग्रुपचे काढलेले फोटो व्हॉट्सॲपद्वारे शेअर करत होता. दरम्यान चुकून पाटील याच्याकडून कामेशच्या मोबाईल गॅलरीतील सर्व फोटो हे क्लिक होऊन सिलेक्ट झाल्यानं हे फोटो फिर्यादी अमोल याच्या मोबाईलमध्ये आले होते. याचा राग मनात धरून कामेश यानं ओमकार पाटील यास शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तर याही पुढे कामेश यानं कमरेतील पट्ट्यानं मारहाण करण्यास सुरुवात करून जवळ असलेली लाकडी बॅट देखील त्यानं त्याच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर तसंच पायावर मारून त्याला जखमी केलं. याही नंतर राग शांत होत नाही तर हाताबुक्क्यांनी नाकावर मारून जीवे ठार मारण्याची धमकी यावेळी देण्यात आली असून त्याचा मोबाईल देखील फोडण्यात आला, अशी माहिती समोर आली. दरम्यान याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार काटे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.